जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आज आमच्या विभागाचे लोकनेते, लाडके नगरसेवक माननीय श्री परमेश्वर कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही महानगरपालिकेचं राजावाडी रुग्णालय या ठिकाणी रुग्णांची सेवा करण्याकरिता या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक उपस्थित आहोत. आणि आज त्यांनी केलेले जे उल्लेखनीय कार्य आहे, आमच्या विभागामध्ये जो विकास आहे, त्या विकासासाठी जे अहोरात्र जे ते धावपळ करत आहेत आणि त्यांची जी इच्छा आहे की आपल्या विभागातील नागरिकांना सुसज्ज घर मिळावं, ही त्यांची इच्छा आणि अशाच पद्धतीचं त्यांची जी सेवा करण्याची जी वृत्ती आहे, त्या वृत्तीला सांगड घालण्याकरता आज या ठिकाणी आम्ही रुग्णालयामधील रुग्णांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आपल्या सर्वांचे लाडके माजी माननीय श्री मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अथक प्रयत्नांमुळे आमच्या विभागामध्ये आज SRA MMRDच्या माध्यमातून मोठा प्रकल्प सुरू आहे आणि त्या प्रकल्पाला पूर्णत्वास नेण्यासाठी श्री माननीय परमेश्वर कदम साहेब अहोरात्र मेहनत करत आहेत आणि त्यांना आम्ही सहकार्य करण्यासाठी आणि त्यांची सांगड घालण्यासाठी, जे त्यांचे कार्याची सांगड आहे ती घालण्यासाठी आज ठिकाणी आम्ही सर्व वाढदिवसाची शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच बाबासाहेब आंबेडकर आणि पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेले आज जे उत्सव सुरू आहे चंपाषष्ठी निमित्त खंडोबा देवाचा, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमचे सर्व शिवसैनिक, आमच्या विभागाचे नगरसेवक श्री परमेश्वर कदम साहेब यांच्या कार्यात सहभागी होऊन सर्वत्र काम करत असतात आणि त्याचा तीच स्फूर्ती घेऊन आम्ही आज राजावाडी रुग्णालयात रुग्णसेवा करण्याच्या हेतूने इथे उपलब्ध असणाऱ्या सर्व रुग्णांना आम्ही फळं वाटण्याचा कार्यक्रम केला आणि या निमित्ताने सर्व रुग्णांची सेवा घडावी हा एक यातला भाव होता. येळकोट येळकोट जय मल्हार.
कदम साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, श्री परमेश्वर कदम साहेब आगे बढ़ो, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना.
आज माननीय श्री परमेश्वर कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी त्यांचे समर्थक या ठिकाणी उपस्थित आहोत. मतिमंद व बालगृह मानखुर्द येथे आज या ठिकाणी एक छोटासा एक सामाजिक पायंडा पाडण्यानिमित्त आज वाढदिवस आहे माननीय परमेश्वर कदम साहेब यांचा आणि त्यांचे जे कार्य आहे ते कार्याला संलग्न सांगण्याकरता या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत. आज या ठिकाणी आपण बाल्यांना अल्पोहार या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांना त्यांच्या वतीने आज आम्हाला असं वाटतं की कदम साहेबांना खरंच खूप मोठं आयुष्य लाभावं, कारण आज विभागामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. आज सर्वसामान्य नागरिकांचं आज घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच माननीय परमेश्वर कदम साहेब अहोरात्र सहकार्य करत आहेत आणि त्यांचं आयुष्य वाढण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी एक छोटासा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.